ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुच्या हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या राती. ग्रंथालयशास्त्राचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन यांनी ग्रंथालयशास्त्र आणि त्यांच्या विकासात मोलाचे योगदान दिले. त्यांच्या प्रेरणेने आज आपल्या देशात विविध स्तरांवर ग्रंथालयांची निर्मिती होत आहे. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. परिसरातील ग्रामीण शहरी विभागातील गरीब, हुशार व होतकरू अशा सर्व विद्यार्थ्यांची आपल्या खामगावसारख्या शहरातच राहून प्रगती व्हावी यासाठी नगरपरिषदतर्फे KrantiJyoti SavitriBai Jyotirao Phule Abhyasika सुरू झालेली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेली ही बुलढाणा जिल्ह्यातील पहिली डिजिटल ई लायब्ररी आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी, त्यांना आवश्यक त्या सर्व सेवासुविधा देण्यासाठी अभ्यासिकेची वैशिष्ट्यपूर्ण रचना केलेली आहे. येथे अभ्यासासाठी अतिशय शिस्तबद्ध आणि शांततापूर्ण वातावरण अनुभवायला मिळते. अभ्यासिकेमध्ये प्रवेश झाल्यावर स्वागत कक्षामध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांना अभ्यासिकेची पूर्ण माहिती दिली जाते. आंतरराष्ट्रीय मान्यताप्राप्त ग्रंथवर्गीकरण पद्धतीनुसार रचना असलेले भव्य ग्रंथभंडार विद्यार्थ्यांच्या गरजांनुसार विविध स्पर्धा परीक्षांकरिता आवश्यक, उपयुक्त व विकसित होत असलेल्या माहितीच्या संसाधनांचा पुरवठा येथे करण्यात येतो.
बघा, आपली ही जी लायब्ररी आहे, ई लायब्ररी आहे. ई लायब्ररी म्हणजे internet, E E for internet. यामध्ये पूर्णपणे इंटरनेटवर आधारित ही लायब्ररी आहे. म्हणजे जो डेटा असतो तो आपण आधी हाताने लिहित होतो, पण आता पूर्ण कॉम्प्युटरमध्ये फिट आहे. म्हणजे एक नंबर सर्च केल्याबरोबर तुम्हाला समजेल की कोणत्या पुस्तक कोणत्या अलमारीमध्ये कोणतं पुस्तक आहे. ठीक आहे. त्यानंतर या लायब्ररीमध्ये मुलांची आणि मुलींची वेगवेगळी रीडिंग रूम आहे, त्यामुळे कोणत्याच प्रकारचे इंटरॅक्शन होणार नाही. सोबतच वर्तमानपत्राची सुविधा, नियतकालिकांची सुविधा, त्यानंतर स्वच्छतागृह, भोजन कक्ष या सगळ्या सुविधा आपल्या लायब्ररीमध्ये आहे. त्यामुळे खूप चांगला आपला अभ्यास होऊ शकतो.
आपल्या इथे जे स्वीपर्स आहेत, दोन स्वीपर्स आहेत, एक संगीताताई, एक मीनाताई, या दोन स्वीपर्स आहेत. त्या ताईंना कधी पण सांगितलं की कचरा पाणी, त्यांना पाणी पण सांगितलं ते पाणी आणून देतील, ते कचरा असला तर ते साफ करून देतील आणि त्या दोघीजणी या सगळं आपली सगळी लायब्ररी स्वच्छ ठेवतात. त्यानंतर जे आपले सर आहेत ते तुमच्यावर लक्ष ठेवतात, कोण बोलणार नाही, कोणी काही खाणार नाही लायब्ररीमध्ये, याकडे सर वाचन कक्ष नियंत्रक श्री बोदडे सर हे लक्ष ठेवत असतात. त्यानंतर जे आपले दुसरे सर आहेत देशमुख सर, ते सुद्धा जे वर्तमानपत्र वाचतात, वर्तमानपत्र म्हणजे न्यूजपेपर, न्यूजपेपर जे वाचतात त्या न्यूजपेपरवर आपल्याला कोणत्याच प्रकारचं काही लिहायचं नसते, कारण की ते दुसऱ्यांना पण वाचायचे असतात. ते पेपर व्यवस्थित ठेवणे ते त्यांचं काम असते आणि ते तुमच्याकडे लक्ष ठेवतात.
विद्यार्थ्यांच्या अद्ययावत माहितीसाठी विविध वर्तमानपत्रे, साप्ताहिके, पाक्षिके आणि मासिकांचे सबस्क्रिप्शन येथे विद्यार्थ्यांना देण्यात येते.
बघा, हे पुस्तक आहे. या या अलमारीमध्ये जे पुस्तक आहे ते आपण भविष्यात कधी वाचू शकतो. याला एक कोडिंग दिलेली राहील की या अलमारीमध्ये तेहतीस नंबरची अलमारी, तेहतीस नंबरच्या अलमारीवर कोणतं पुस्तक कुठे आहे हे आपल्याला बाहेरची एल ई डी आहे तिथे समजेल. आणि या पुस्तकावर असा एक बोर्ड राहील की ज्यामुळे कोणतंच पुस्तक हे बाहेर नेलं नाही जाईल. जो पुस्तक बाहेर चोरून न्यायचा प्रयत्न करेल तेव्हा लायब्ररीमध्ये पूर्णपणे अलार्म वाजेल, त्याच्यामुळे पुस्तक कोणीही चोरू चोरू शकणार नाही. ठीक आहे.
त्याचबरोबर मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनपर सत्रांसाठी येथे प्रेक्षागृहाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. सदर अभ्यासिका ही एक मजली असून पहिल्या मजल्यावर मुलामुलींचे स्वतंत्र वाचन कक्ष आहे. आजच्या ज्ञान विज्ञान आणि माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये ही अभ्यासिका विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना नवी दिशा देण्याचे कार्य करीत आहे. त्याचप्रमाणे fingerprint access, digital data access, interactive panels अशा तंत्रज्ञानाचा वापर करून ही अभ्यासिका विद्यार्थ्यांना मेट्रो सिटीहून अधिक गतिशील आवश्यक त्या सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील आहे.
सावित्रीबाई फुले या लायब्ररीत आमच्या गावाजवळ असून आम्ही इथे येऊन मला म्हणजे अटून अभ्या अभ्यास करून आम्हाला मोठं होऊन I P S बनायचं आहे.
मला ही लायब्ररी छान वाटली.
मला ही लायब्ररी खूप छान वाटली व या लायब्ररीमध्ये आम्हाला खूप छान गाईड केलं.
मला ही लायब्ररी खूप छान वाटली व या लायब्ररी या लायब्ररीमध्ये मी हे बघितलं म्हणून मला खूप छान वाटलं आणि लायब्ररी खूप छान. मला ही लायब्ररी खूप छान व हिचा परिसर आवडला.
मला हे लायब्ररी सुंदर व खूप स्वच्छ वाटली.
अभ्यास करावा वाटला.
मला या लायब्ररीमध्ये येऊन अभ्यास करावासा वाटला. मला या लायब्ररीमधील पुस्तके आवडली.
मला या लायब्ररीमध्ये येऊन खूप छान वाटले. मला मला अभ्यास करावा असं वाटणार.
मी घरी जाऊन खूप अभ्यास करेन. मला
अभ्यासिकामध्ये येऊन मला खूप छान वाटले. मला या लायब्ररीमध्ये येऊन खूप छान वाटले.
आहे. मला ही लायब्ररी खूप आवडली. या लायब्ररीमध्ये सगळ्या जे आपल्याला बुक वाचावे वाटले ते इथं बुक आहे. ही लायब्ररी बघून मला अभ्यास करावासे वाटले. या मी मोठे होऊन मी मोठे होऊन I P S बनणार आहे.
संत आणि वसंतमध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारते. त्याचप्रमाणे विद्यार्थी आणि अभ्यासिका यामध्ये एक असंच प्रेमाचं नातं आहे. विद्यार्थी अभ्यासिकामध्ये येतो तेव्हा स्वप्न घेऊन येतो आणि अभ्यासिका ही त्याच्या स्वप्नांची पूर्तता करीत असते. खामगाव शहराच्या विकासात भर घालणारी आणि नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाने युक्त असलेली KrantiJyoti SavitriBai Jyotirao Phule अभ्यासिकेला आपण सर्वांनी एकदा भेट देऊन येथील कार्यपद्धती बघावी ही अपेक्षा. आपणही या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करून स्वतःच्या स्वप्नांना गवसणी घालावी अशी सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.